ही कथा आहे त्या मुला-मुलींची जी आपल्या प्रेमाच्या जोरावर आपले सर्व सुख एकत्र वाटून घेतात आणि त्यांना द्विगुणित करतात आणि त्यांना वाटून त्यांचे दुःख कमी करतात. या कथेत अमर नावाचा एक मुलगा आणि साक्षी नावाची मुलगी आहे. अमर हा अतिशय साधा मुलगा आहे. अमरसाठी त्याचे कुटुंबच सर्वस्व आहे. अमर त्याच्या कुटुंबासाठी काहीही करू शकतो. म्हणूनच तो रात्रंदिवस कठोर परिश्रम करतो आणि रात्रंदिवस मेहनतीने अभ्यास करतो. तसेच काही पैसे कमवण्यासाठी काही काम करतो. अमर रात्रंदिवस कठोर परिश्रम करतो, जेणेकरून तो शिकून मोठा माणूस बनू शकेल आणि आपल्या कुटुंबाचं नाव लौकिक मिळवेल. अमरची एकच इच्छा होती की त्याच्या पालकांना ते हव्या त्या आनंदाची गरज आहे. अमर इंजिनिअरिंग करतो आणि पार्ट टाईम जॉबही करतो. अमरला मोठा माणूस व्हायचे आहे. त्याला त्याच्या कारकिर्दीत यश मिळाले, जेणेकरून नंतर त्याच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागू नये. अमर रोजच्याप्रमाणे त्याच्या ऑफिसला जात असतो. तिथं आज साक्षी नावाची एक मुलगी त्याच्या ऑफिसमध्ये नव्याने जॉईन झाली होती. साक्षीला पाहताच अमर पहिल्याच नजरेत तिच्या प्रेमात पडतो. साक्षी ही देखील अमरसारखी साधी मुलगी आहे, जिच्यासाठी तिचे कुटुंब आणि तिचे भविष्य सर्वस्व आहे. ती तिच्या पालकांना आधार देण्यासाठी अभ्यासाबरोबरच अर्धवेळ नोकरी करते. साक्षी मात्र अमरपेक्षा थोडी वेगळी आहे. अमर त्याचे आई वडील त्याला जे करायला सांगतात तेच तो करतो. पण साक्षीला तिची स्वप्ने जगायची आहेत. तिला तिची स्वप्ने पूर्ण करायची आहे. ती तिच्या मनाप्रमाणे करते. तिने कधीच जगाची पर्वा केली नाही. पण तिच्या कुटुंबाची जुनी विचारसरणी तिच्या स्वप्नाच्या आड आली. त्यामुळे साक्षीला तिची स्वप्न आजतागायत जगता आली नाहीत. पण तरीही त्याच्या मनात आशा होती. त्याचा देवावर खूप विश्वास होता. एक दिवस आपली स्वप्न नक्कीच पूर्ण होतील, याची त्याला खात्री होती. अमर आणि साक्षी जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा अमरने आपले हृदय तिला दिले. त्या दिवसापासून दोघांची मैत्री झाली.
साक्षीला अमरचा स्वभाव आवडू लागतो. अमर तिच्याशी नेहमी बोलतो, छोट्या छोट्या गोष्टीत तिला मदत करतो, तिची सर्व वेळ काळजी घेतो. तिला नेहमी विचारतो की तिने जेवण केले की नाही. हळूहळू साक्षीलाही अमर आवडू लागला. मग एके दिवशी अमरने साक्षीला आपले प्रेम व्यक्त केले आणि साक्षीही हो म्हटले. कारण साक्षीलाही प्रेम हवे होते. एवढा प्रेमळ आणि काळजी घेणारा स्वभाव पाहून साक्षीने त्याचे प्रेम स्वीकारले. आणि आपले प्रेमही व्यक्त केले. त्याचप्रमाणे दोघेही एकत्र फिरले, एकमेकांशी बोलले आणि त्यांच्या प्रेमाचे आनंदाचे क्षण गोळा करत राहिले. प्रेमात गोड भांडण होते. त्यांच्यात भांडण होते, पण त्यांनी एकमेकांना समजून घेतले. एकमेकांची काळजी घेतली आणि नेहमी एकमेकांना साथ दिली.